जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये ब्रह्मनिरूपण पाहताना आपण काल देहबुद्धीच्या विषयामध्ये थोडंसं शिरलो. ती एकच गोष्ट अशी आहे ज्यामुळं ब्रह्मानुभूतीपासून आपण दुरावलेले आहोत. सर्वप्रथम याची जाणीव सत्संगतीमध्ये होते. आपलं कुठेतरी चुकत आहे हे सांगायला जसं कुणीतरी लागतं, तसं तुला देहबुद्धी आहे हे सद्गुरू मुख्यतः सांगतात. तुझं स्वरूप काय आणि तू स्वतःला कोण समजतोस याबद्दलचा विचार सत्संगतीमध्ये प्रगट होतो. त्यामुळे सत्संगतीचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. जी चूक आपल्याला सुधारायची आहे त्या चुकीची जाणीवच मुळात सत्संगतीमध्ये होते. ज्यांना हा विवेक नाही की देहबुद्धी आपल्यापाशी आहे किंवा मी देह नाही, त्या व्यक्तीची परमार्थ साधना कदापि होऊ शकत नाही. आपलं स्वरूप हे ब्रह्मरूपच आहे आणि ते देहबुद्धीनं झाकलेलं आहे. कालपर्यंत आपण या समासातील पस्तीस ओव्या पाहिल्या. पस्तीसाव्या ओवीत समर्थ म्हणाले की जे अज्ञानी लोक असतात ते शेवटपर्यंत देहाभिमान बाळगून राहतात. परिणामी दृढ झालेली देहबुद्धी पुन्हा जन्माला कारण ठरते. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे हा नियमच आहे. गंमत अशी आहे की आपण देहामध्ये बांधले गेलेले असल्यामुळं अखंड कर्मांमध्ये गुंतून आहोत. कर्म वासनांना जन्म घालते आणि वासनेतून कर्म पुन्हा जन्म पावते. असं हे दुष्टचक्र आहे. जोपर्यंत आपण आपला कर्ता भाव टाकत नाही, जोपर्यंत आपण आत्म्याच्या अनुसंधानामध्ये रमत नाही, नामामध्ये रमत नाही, तोपर्यंत आपली या दुष्टचक्रातून सुटका होणार नाही. प्रत्येक कर्म आपली देहबुद्धीच वाढवत राहील आणि वासनाच वाढवत राहील. वासना वाढली की पुन्हा ती आपल्याला कर्मामध्ये ढकलेल आणि पुन्हा कर्म आपल्याला देहबुद्धीमध्येच ढकलत राहील. परिणामी आपण आपल्या स्वरूपापासून दूर जात राहू. इथे सद्गुरू आपल्याला जाग करतात. श्री महाराजांचं एक साधं सोपं वाक्य आहे, राम करता आहे. हे वाक्य ऐकायला जितकं साधं आणि सोपं आहे तितकाच खोल आणि गहन अर्थ त्यामध्ये लपलेला आहे. आपला मी प्रत्येक गोष्टीतून काढून तिथे भगवंताला आणून बसवल्याशिवाय देहबुद्धीतून आपली सुटका होणार नाही.
आता छत्तीसाव्या ओवीपासून समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. देहाचेनी थोरपणे समाधानासी आले उणे, देहो पडेल कोण्या गुणे हेही कळेना. अर्थ अगदी स्पष्ट आहे. पूर्वी जे समर्थ म्हणाले देहबुद्धीचा संशयो करी समाधानाचा क्षयो, तीच गोष्ट त्यांनी सांगितली आहे. देहबुद्धीचे नि थोरपणे समाधानासी आले उणे. देहाला सत्यत्व देणं, देहाला वाजवीपेक्षा महत्त्व देणं इथे साधकाचं चुकतं. त्यामुळेच समाधानामध्ये क्षय येतो. आता जी व्यक्ती सांसारिक इच्छांमध्ये, कामनांमध्ये, सुखदुःखांमध्ये अडकून आहे त्याला मुळात या समाधानाची जाणीवच असत नाही. इथे पुन्हा सत्संगतीचा विचार महत्त्वाचा आहे. सुखदुःखांचे हेलकावे हेच आयुष्य आहे अशा समजामध्ये पुष्कळ लोक असतात. सत्संगतीमध्ये गेल्यानंतर लक्षात येतं की सुखदुःखांच्या पलीकडे एक आनंदरूप, अखंड समाधानरूप स्थिती आहे जिथपर्यंत आपल्याला पोचता येतं. ती स्थिती आहे आत्मसमाधानाची, भगवंताच्या नामात, भगवंताच्या आनंदात डुंबून राहण्याची. संत सद्गुरू त्या मार्गाचा निर्देश आपल्याला करतात. आपण केवळ आपला देह, आपल्या मनात येणारे विचार वगैरे यांनाच सत्यता देऊन जगत असतो. त्यामुळं या गोष्टीला सुख झालं की मी सुखी, या गोष्टीला दुःख झालं की मी दुःखी, असा भ्रम आपण बाळगून असतो. हेच देहाला थोरपण देणं आहे. कर्म तर आपल्याला करावं लागतं आणि कर्म देहाच्या मार्फतच केलं जातं, मनाच्या मार्फतच केलं जातं. बुद्धी, चित्त या सर्व गोष्टी कर्मामध्ये गुंतलेल्या असतात. त्यामुळे कोणतीही गोष्ट करत असताना मग ते अगदी शांत बसून आपलं विचार करणं असेल किंवा देहानं प्रत्यक्ष कर्म करणं असेल, ते करत असताना आपण देह आहोत हा भाव आपल्याबरोबर समांतर सुरू असतो. त्यामुळंच त्या देहभावाचं दृढीकरण होतं. ते दृढीकरण झालं की अनुकूल गोष्टीच्या वेळी सुख होतं आणि प्रतिकूल गोष्टींच्या वेळी दुःख होतं. प्रत्येक बाबतीत असं घडत राहिल्यामुळं आपण नकळत सुख-दुःख रूप होऊन जातो. संत आपल्याला सांगतायत की आपलं स्वरूप याच्या पलीकडचं आनंदमय असं आहे. जो आत्मा सर्वत्र नांदत आहे आणि ज्याच्या सत्तेवर अखिल ब्रह्मांड कार्य करते, त्याच्याच सत्तेवर तुझा देह चाललेला आहे. मग जी सत्ता आहे तेच तुझं स्वरूप नाही का?
जर गाडी चालवणारी व्यक्ती असेल तर त्या गाडीचा अधिकार त्या व्यक्तीच्या अधीन आहे. गाडीलाच सत्यत्व दिलं तर कसं चालेल? पण व्यवहारात जेव्हा आपण कर्मांमध्ये गुंततो त्यावेळी प्रत्येक वेळेला असंच देहाला सत्यत्व देतो. आणि नेमकं यालाच समर्थ देहाला थोरपण देणं म्हणतात. याचा परिणाम समाधानामध्ये उणेपण येणं यात आहे, इथे गडबड आहे. जर देहाला सत्यत्व देऊन अखंड समाधान आनंदाची प्राप्ती होणार असती तर परमार्थ मार्गच अस्तित्वात नसता. पण असं होत नाही. देह पंचमहाभूतांपासून बनलेला आहे. सत्व, रज, तम हे त्यात कालवलेले आहेत. परिणाम त्यामुळं असा होतो की सुख दुःख वाट्याला येतं. देह देहाच्या मार्गानंच जातो आणि आपण देहाला मी समजल्यामुळं देह ज्या मार्गानं जातो त्या मार्गानंच आपणही जातो. असं खरं घडता कामा नये. देहाला दुःख झालं किंवा सुख झालं तरी आपण आत्मस्वरूप आनंदमय आहोत हा भाव राहिला पाहिजे. पण देहातील गुंतवणुकीमुळं देहालाच आपला भाव चिकटून राहतो आणि मग आपण शाश्वत समाधानापासून लांब जातो. म्हणून समर्थ म्हणतात, देहाचे निथोरपणे समाधानासी आले उणे. ते पुढे म्हणतात, देहो पडेल कोण्या गुणे हेही कळेना. हे किती दिवस सुरू राहणार ना? जोपर्यंत देह आहे तोपर्यंत आपण देहामध्ये गुंतून राहतो आणि देह कधी पडणार हे जगात कुणालाही माहीत असत नाही. मृत्यूचा क्षण आला की देह पडतो आणि देहाबरोबर वासना मात्र तशीच राहते आणि ती वासना पुढे जन्माला कारण होते. म्हणजे असं पहा, तहान तहानेच्या ठिकाणी राहते, भूक भुकेच्या ठिकाणी राहते, पण देह राहत नाही. मी म्हणून ज्या मीपणाच्या कल्पना आहेत त्या तशाच राहतात. मन तसंच राहतं पण देह राहत नाही. याला वासना शिल्लक राहणं म्हणतात आणि हीच वासना जन्माला कारणीभूत ठरते. समर्थ देहबुद्धीतून काय दुष्टचक्र निर्माण होतं त्याचं वर्णन करतायत किंवा त्यासंबंधी निरूपण करतायत. ते समजून घेण्यासाठी आपण देहाला दिलेली सत्यता पण समजून घेणं गरजेचं आहे. प्रत्येक बाबतीत आपण म्हणजे देह या भावानंच आपण वर्तन करत असल्यामुळं असलेलाच देहभाव प्रत्येक कर्मांमधून घट्ट होत जातो आणि परिणाम त्याचा समाधान भंगणे, सुखदुःखामध्ये आपण जाणे आणि अंती वासनेच्याच आहारी जाऊन पुन्हा जन्म घेणे यामध्ये होतो. समर्थ पुढे जे सांगतात ते अत्यंत महत्त्वाचं आहे. ते म्हणतात, हित आहे देहातीत म्हणून निरोपिती संत, देहबुद्धीने अनहित होची लागे.
आपलं खरं हित हे या देहापलीकडे आहे हे समजून घेणं गरजेचं आहे, हे संत आपल्याला सांगतात. मग असे आपण पाहिलं नाही का, आपण गाडी चालवतो म्हणजे गाडी म्हणजे आपण आहोत का? आता गाडी चालवण्यासाठी जे स्टीअरिंग लागतं, ब्रेक लागतो, क्लच लागतो किंवा ॲक्सिलरेटर लागतो, गाडीमध्ये बसण्यासाठी सीट आहेत, या सर्व गोष्टी म्हणजे आपण आहोत का? तसंच आपलं आपल्या देहाच्या, मनाच्या, बुद्धीच्या बाबतीत आहे. देह चालावा म्हणून इंद्रिय आहेतच, पण इंद्रिय चालावीत म्हणून मागे मन आहे, बुद्धी आहे, चित्त आहे. मनाच्या बुद्धीच्या प्रेरणेनं आपण देहानं कर्म करतो, पण कर्म करवणारा भगवंत आत बसलेला आहे, इकडे पूर्ण दुर्लक्ष करून देहालाच सत्यत्व देतो. म्हणजे ॲक्सिलरेटर, स्टिअरिंग, क्लच, ब्रेक यामुळं कार चालते असा समज केल्यासारखा आहे. कार चालवणारा आत बसलाय म्हणून कार चालते ही गोष्ट विसरूनच जातो आपण. हेच समर्थ आपल्याला सांगतायत की हे आपलं मुख्य अज्ञान आहे. संत आपल्याला सांगतात की देहातीत तुझं स्वरूप आहे, देहातीत हित आहे. याचाच अर्थ काय, तर तिथे पोहोचणं हेच तुझ्या खऱ्या हिताचं आहे. जो करता आहे तो खरा आत्मा आहे. देहबुद्धीचा मी हा करता नव्हे. म्हणून श्री महाराजांचं साधं दिसणारं राम करता हे वाक्य अत्यंत खोल आणि गहन आहे. राम करता या भावाचा अभ्यास आपल्या मीपणातून आपल्याला बाहेर काढतो. प्रत्येक कर्मामध्ये, प्रत्येक विचारामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण भगवंताला, आपल्या सद्गुरूंना, भगवंताच्या नामाला आणून बसवलं की साहजिकच आपली त्या कर्मातील आसक्ती कमी होते, कर्ता भाव कमी होतो. हा कर्ता भावच आपल्याला कर्माच्या फळामध्ये आसक्त करतो. मी झाड लावलेलं आहे असं म्हटलं की झाड वाढलं की सुख होतं, झाड मेलं की दुःख होतं. मी करता म्हटलं की कर्मफळ तिथे आलंच आणि कर्मफळ कर्मातील आसक्ती पुन्हा वाढवतं. राम करता म्हटलं की या कचाट्यातून साधकाची सुटका होते. आपलं हित देहाच्या पलीकडे आहे, तिथपर्यंत पोचणं हा लांबचा प्रवास आहे, पण तिथे पोचण्यासाठी निदान आपण देह नाही, करते करविते सद्गुरू आहेत, भगवंत आहेत, हा भाव धरणं गरजेचं आहे.
आत्मस्थिती ही मनाच्या, बुद्धीच्या, चित्ताच्या आणि देहभावाच्या पलीकडची आहे. साधक एकदम त्या स्थितीमध्ये जाऊ शकत नाही. गुरुकृपेने जाईलही, पण ती स्थिती टिकू शकत नाही. पुन्हा देहाला कर्मामध्ये यावं लागतं, वृत्तींवरती यावं लागतं आणि म्हणून भगवंताच्या नामाचा अभ्यास वाढवावा लागतो. समर्थ म्हणतायत, या खऱ्या हिताचा उपदेश संतांकडूनच मिळतो आणि संत आपल्याला सांगतात की तुझं देहबुद्धीनंच अनहित झालेलं आहे, अन्यथा दुसरं अनहित कोणतंही नाही. आत्मा आत्म्याच्या ठिकाणी आहेच, आपण तिकडे पाठ फिरवलेली आहे. देहबुद्धीमध्ये असणे म्हणजेच आत्मस्वरूपाकडे पाठ फिरवणे, मग यालाच समर्थ अनहित म्हणतात. तुझं हित जर कुठे कळत असेल तर ते संतांपाशी कळून येतं आणि म्हणूनच संतांना शरण जावं. हित आहे देहातीत म्हणून निरोपिती संत, देहबुद्धीने अनहित होची लागे. आणि ही देहबुद्धी भल्या भल्यांचं अनहित करते, अगदी साधूंचं महात्म्यांचंही अनहित करते. ऋषी मुनीसुद्धा उच्च पदावरती जातात, पण देहबुद्धीमुळे खाली घसरू शकतात. साधकानं तर अखंड सावध राहणं गरजेचं आहे. समर्थ पुढे म्हणतात, सामर्थ्य बळे देहबुद्धी योगी आसी तेही बाधी, देहबुद्धीची उपाधी पैसावो लागे. परमार्थ मार्गामध्ये एकाग्रतेचा अभ्यास होतो. मन शांत करण्याचा, मन एकाग्र करण्याचा अभ्यास होतो. या अभ्यासामध्ये काही शक्ती साधकाला प्रसंगी प्राप्त होतात. सिद्धी असं त्या शक्तींना म्हटलं जातं. अंबुराव महाराज म्हणायचे, साधनेला सिद्धीचा विटाळ आहे. सिद्धींपाशी कधीही साधकानं थांबू नये. सिद्धी हा साधन मार्गातील मोठा दोष आहे. पण कधीकधी सामर्थ्य प्राप्त होतं, नकळत काही गोष्टी कळू लागतात, पुढे घडणाऱ्या गोष्टींचे संकेत समजतात किंवा समोरच्या व्यक्तीच्या भूतकाळातील भविष्यकाळातील घटना कळू लागतात. काही जणांना पत्रिका कळू लागते, तर काही जणांना हस्तरेषा कळू लागतात, काही जणांना चेहरा कळू लागतो. मनुष्य त्यामध्ये नकळत गुंतला जातो. देहबुद्धी पूर्णपणे लयाला गेलेली नसते, मन आहे तिथेच असतं. आपलं मन आणि आपली बुद्धी मग अशा वेळी आपल्याला फसवते. हे सामर्थ्य, ही शक्ती सद्गुरूंनी, भगवंतांनीच दिली आहे. मग त्याचा वापर करून लोकांचं भलं करायला काय हरकत आहे? अशी आपली लबाड बुद्धी आपल्याला उपदेश करते.
आपण मनाच्या आणि बुद्धीच्या आहारी जातो आणि सिद्धींचा वापर करायला लागतो. समर्थ याच गोष्टीला सामर्थ्य बळ असा शब्द वापरतात. या वापरामुळं आपली देहबुद्धी घालवायला आपण साधना मार्गामध्ये आलेलो आहोत. हा भाग बाजूला राहून देहबुद्धीच बळकट होत जाते. मग कुणी कुणाचं भूत घालवेल, पिशाच घालवेल, तर कुणी कुणाला भविष्य सांगत बसेल, तर कुणी कुणाला संसारामध्ये प्रपंचामध्ये मार्गदर्शन करत बसेल, आजार घालवत बसेल, समस्या सोडवत बसेल. परमार्थ साधना आत्मप्राप्तीचा मार्ग दूर राहतो. किती अवघड वाट आहे पहा. आत्मप्राप्तीच्याच मार्गावरती प्राप्त झालेल्या आत्मप्राप्तीच्याच आड येणाऱ्या गोष्टी. मन एकाग्र झालं की मनामध्ये सामर्थ्य येणं स्वाभाविक आहे. एकाच ठिकाणी एक एक थेंब जर पडत राहिला तर तो पाण्याचा थेंब दगडही फोडू शकतो. एकाग्रतेमध्ये असं सामर्थ्य असल्यामुळं काही शक्ती येणं स्वाभाविक आहे. पण मला त्या प्राप्त झाल्या किंवा मला त्या कृपेने मिळाल्या या दोन्ही भावांमध्ये मीपणा आहे तसाच राहतो आणि इथेच साधक फसतो. माझ्या करवी, माझ्या मार्फत मला माध्यम म्हणून काही कार्य होईल असा भ्रम मन आणि बुद्धी निर्माण करते. नकळत शक्तींचा, सामर्थ्याचा वापर केला जातो आणि साधक देहबुद्धीमध्ये अडकून जातो. समर्थ शब्द वापरतायत, सामर्थ्य बळे देहबुद्धी योगियांसी तेही बाधी, देहबुद्धीची उपाधी पैसावू लागे. देहबुद्धीची उपाधी पसरत जाते, दृढ होत जाते. शक्ती यायलाच पाहिजे, सामर्थ्य यायलाच पाहिजे असंही नाही बरं का. अमुक व्यक्ती परमार्थ मार्गावरती असेल तर त्याला समाजाकडून कधीकधी मान सन्मान, मोठेपणाही मिळतो. लोक पाया पडायला लागतात, नमस्कार करून मान द्यायला लागतात. यालाही वाटायला लागतं की महाराजांची कृपा आहे म्हणून मोठेपणा मिळतोय. झालं, तो मिळणाऱ्या मोठेपणामध्ये वाहवत जातो. हेही सामर्थ्यबळच आहे जे साधनेच्या आड आलं. कुणीतरी आपल्याला सन्मान दिला की नकळत बरं वाटतं, अहंकार कुरवाळला जातो आणि हे साधन मार्गामध्ये अत्यंत धोकादायक आहे. आपल्याकडे म्हण नाहीये का की फळ हे पानाआडच पिकावं. उघड उघड जर ते पिकायला लागलं तर पक्षी येऊन चोची मारतात आणि फळ नष्ट होतं. साधकाचंही अगदी असंच होतं. सामर्थ्य अंगी आलं, त्या सामर्थ्याच्या योगाने काही कार्य करायला तो लागला, मोठेपणा वाट्याला आला, ज्याला लोकेषणा म्हणतात, यात तो अडकला की मग त्याचं साधन दूर राहून अहंकार, देहबुद्धी याचं पोषण व्हायला लागतं.
लोकेशणाबरोबर धनेशणा पण येते. मग कधी कुणी दक्षिणा देतो, कधी कुणी बिदागी देतो आणि मग लोकांनी केलेला हा महाराज भरपूर पैसे कमवायला लागतो आणि परमार्थाचा बाजार होऊन जातो. हे दृश्य समाजात आजही दिसून येतं, पूर्वीही होतं. म्हणूनच समर्थांनी हा उपदेश केलेला आहे की सामर्थ्याच्या नादी लागून उपयोग नाही. सामर्थ्य येतं कुणाला? कुणालाच नाही. देहामार्फत काही घटना घडतात, त्याही ईश्वराच्या सत्तेनं घडतात. आपण म्हणून त्यात कुठेच असत नाही. त्यामुळे मुळात सामर्थ्य ही गोष्ट असतच नाही. भगवंताचीच सत्ता सर्वत्र काम करत असते आणि साधक मात्र देहभावानं, कर्ता भावानं त्यात अडकून जातो. आता हे बाह्य सामर्थ्याच्या बाबतीतील उदाहरण झालं. थोड्या आंतरिक गोष्टींकडे वळूया. आपलं मन जसं जसं शांत व्हायला लागतं तसं तसं परमार्थातील काही अनुभवही यायला लागतात. अनाहत नादांचं श्रवण होणं किंवा बिंदू दर्शन होणं, कधी तेजाचं दर्शन होणं वगैरे वगैरे. अशा वेळीही देहबुद्धी पूर्ण गेलेली नसते. आपल्याला अनुभव येत आहेत ही जाणीवसुद्धा सामर्थ्य असल्याचंच लक्षण आहे. ही जाणीवसुद्धा साधकाला मागे खेचते. नकळतपणे मला अनुभव आले आणि मला पूर्वी येत नव्हते अशा पद्धतीची तुलना व्हायला लागते. अनुभव येण्याचे थांबले की कधीकधी निराशा येते की पूर्वी अनुभव येत होते, आता का येत नाहीत. हे सगळे खरं पाहता आपल्याच मनाचे खेळ असतात. साधक साधनेतून हळूहळू मग मागे जायला लागतो. मुख्य आपला हेतू काय आहे हे मग विसरलं जातं. सद्गुरूंनी उपदेश केलेला आहे, ऐक शिष्या येथीचे वर्म, स्वये तूची आहेसी ब्रह्म. आता हा केवढ्या उंचीवरील उपदेश आहे, पण आपण आपल्या मनाच्या, बुद्धीच्या, तर्काच्या नादी लागून हळूहळू घसरायला लागतो. अनुभव येत होते, आता का येत नसतील, मग साधन कमी पडतंय का? किंवा अनुभव यायला लागले तर वा, आता अनुभव येत आहेत, म्हणजे आत एक भावना निर्माण होते की आता मी मोठा झालो, आता अध्यात्म साधनेतील काहीतरी प्राप्त झालं, मिळालं. आणि इथेच चोर पावलांनी अहंकार पुन्हा आत शिरतो. देहबुद्धीची उपाधी आतल्या आत पसरत जाते. जसं एखादा माहीत नसलेला आजार आपल्या नकळत आपल्या शरीरामध्ये भिनावा आणि त्या आजारामध्येच आपला शेवट व्हावा, तसं साधकाचं होतं. म्हणून अखंड सावधानता गरजेची आहे.
आलेले अनुभव हे मला आलेले नसून हे देह मनबुद्धीचे खेळ आहेत, हे सद्गुरू सान्निध्यामध्येच ठसवलं जातं. समर्थ जे म्हणतात, हित आहे देहातीत म्हणून निरोपिती संत, त्यात हाही भाग येतो. सद्गुरू योग्य मार्गदर्शन करतात की तुला आलेला अनुभव आता मागे सोड, पुढे जा. गुरुदेव रानडेंना एक स्वप्न पडलं, सूचक आणि आध्यात्मिक स्वप्नच होतं. गुरुदेव रानडेंचे सद्गुरू भाऊसाहेब महाराज उमदीकर ते सद्गुरूंजवळ गेले आणि त्यांनी स्वप्न सांगितलं. भाऊसाहेब महाराजांनी हात झटकला, मान झटकली आणि एवढंच म्हणाले, स्वप्नच आहे ते, सोडून दे. सद्गुरू हे करतात. सद्गुरू शिष्याला जाग करत राहतात. अनुभवांमध्ये न गुंतता पुढे चालत राहा, कारण जोपर्यंत तुला अनुभव येत आहे तोपर्यंत अनुभव घेणारा तू तिथे वेगळेपणानं आहेस. आपल्याला हे वेगळेपणच नको आहे. आपल्याला स्वतःला ब्रह्मामध्ये विसरून जायचं आहे, आत्म्यामध्ये विरघळवून टाकायचं आहे. मग अनुभव नसलाच पाहिजे. आत्मरूप होणे हेच ध्येय. त्यामुळे त्याच्या अलीकडच्या ज्या कुठल्या गोष्टी आहेत तिथे साधकाची उपाधीच वाढते. कोणताही अनुभव नकळतपणे श्रेष्ठतेचा भ्रम निर्माण करतो आणि मग साधकाचा देहभाव त्याच्याही नकळत त्याच्याच आतमध्ये पसरत जातो. म्हणून समर्थ पुढे अगदी परखडपणे सांगतायत, म्हणून देहबुद्धी हे झडे तरीच परमार्थ घडे, देहबुद्धीने विघडे ऐक्यता ब्रह्मीची. जोपर्यंत देहबुद्धी संपूर्णपणे नाहीशी होत नाही तोपर्यंत जीव आणि ब्रह्माची ऐक्यता होऊ शकत नाही, ब्रह्मैक्यता आत्मस्थिती येऊ शकत नाही. समर्थ आपल्याला देहबुद्धीच्या ठिकाणची सावधानता शिकवून पुढे परखडपणे हा विषय मांडतात. याकडे आणि समर्थांच्या पुढच्या उपदेशाकडे आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.